मी पावडर लावणार होतो पण मला मीना काकी दिसली, बघा लगेच चिकना ना.
खरंय, माझी खरोखर साल निघाली आहे. माहिती, चला हा.
स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता मी आलो आहे करंजाला आणि इकडे बघू शकता तुम्ही डायरेक्ट आम्ही लोकेशनला आहे. फुल बाहुबलीची फिलिंग आहे आणि इकडं पालखी पण मस्तपैकी सजवलेली आहे सुशांत दादानी. आणि इकडं साईडलाच गाई आणि गोटा आहे मस्तपैकी आणि इकडे सजवासजवी चालू आहे आणि आमची थोडीशी प्रॅक्टिस पण चालू आहे मस्तपैकी. पालखी विलखी प्रत्युष भाई सगळं झालेलं आहे आणि थोड्याच वेळात शूट चालू होईल. आणि ड्रोनचा काहीतरी विषय चालू आहे इथं. काय विषय चालू आहे केडीचा? काय चेक करते?
चेक करते मी.
कॉस्ट्युम विषयी यांचा या चालू आहे काय कॉम्पिटिशन?
Serious discussion.
आता आमची प्रॅक्टिस आहे जराशी, जरासं दमताव मग बघू पुढं. आणि कोरिओग्राफर आमची साक्षीताई बघा, पोझिंग मस्त आहे ना. हा शुभम दादा पण आलाय. कुठे आहे? मोदी झालाय शुभम दादा आज. आरशातून बघा.
कोळी मोदी, कोळी मोदी झाले.
पहिला मान यो हाय कोणाचा?
लाईन आली चे आमचे भाऊचा माहिती ना. मग काय वाईट बोललो का?
देव धर्मावाला माणूस आहे.
फक्त सॉरी बोलून खात.
इकडे सनस्क्रीन लावूनच चाललंय.
तू काला पडला.
हा
खिशात नाही ठेवलीस?
काय बोलते केडीचा? हे बघ इकडे संपोत लावली घे.
डायरेक्ट साधा अँड्रॉइड वापरतात.
मी काय बोलते बघ, हाय गाई सिंगर लोक दोन दोन मोबाईल वापरतात आणि डान्सर आयफोन.
कोणचा आयफोन आहे?
काय Sanku Mhatre यांचा आयफोन, हा मुरलीधर यांचा आयफोन, दमदमादम प्रेम आमचे अमोल रसाल यांचा पण आयफोन आहे.
तू पण घे.
आम्ही जास्त जास्त उड्या कुठं मारतो? विवो, रेडमी एवढाच.
अरे तुम्ही जास्त जास्त गोरे दिसता तुम्ही उलट त्या फोन. आमच्या ईशान दादाला, ईशान दादाचं 50 गाणी झालं का ईशान दादा आयफोन घेणार आहे बोलत.
नाही, आयफोन नाही आवडत मला. नाही आवडत आयफोन.
तिनल ताईला घेऊन दिलास ना, तोच वापरतास तू.
नाही नाही, आयफोन आवडतच नाही भाई.
हे गलत आहे यार, हे गलत आहे.
हा कितवा गाणे?
47, 48 असते.
लवकरच 50 गाणी होणार आहेत.
गोल्डन जुबली करायची.
हाफ सेंचुरी होणार आहे लवकरच.
तर गाईज प्रमोद भाऊ आलाय. कशाला आलाय?
रुमाल बांधायला.
आणि आम्ही बाहुबली झालो. आता आमची लग्नाला एंट्री आहे, नवरा येतोय आणि आम्ही बाहुबलीवाले ते थाली बिली घेऊन येऊ. आणि बघू शकता जरा आमची कशी आम्ही भाऊ भाऊ एकमेकांना मदत करतो आणि मग डान्स करतो. चालू करून आला काय? तर गाईज मी पावडर लावणार होतो पण मला मीना काकी दिसली म्हणून मी घेतली मीना काकी. इकडे मस्त एक मिरर आहे बघा, लगेच चिकना ना म्हणून बोलतो मीना काकी घ्या. मीना काकीवाले मला पैसे तर नाही दिलं पण मला आवडतं म्हणून मीना काकी घ्या. चला काय होईल आता, काय होईल आता? याच्यावर काय लावतील, याच्यावर काय कसं दिसतं आम्ही जाईल छान ना. आता आम्हाला बघ कसं आहे ना, डायलॉग मारायला लागतं. पहिला टेक झालाय शुभमदाचा. कसला आला रानांशी धावून.
नाही नाही सॉरी, मला स्टार हेल्थ आता रिलायन्सला नाही जायचं.
करा 1 2 इथे हा पुढे 1 2 3 4.
थोड्या थोड्या लाईन मार.
काही आता मोदक आलं आहे, सॉरी मोदक नाही, हे काय जाम आहे, जाम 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 कपलं पोरी खाल्लं पहिले आम्ही तिथं होतो ना, पोरी खाल्लं.
जाम जाम
चिटिंग आहे पोरांसोबत नेहमी अशी चिटिंग होते.
एवढी घे घे, पोरींचे पाय नाजूक असतात.
अच्छा जाम जाम आहे.
कोणी आणलं रे?
दादानी.
हा हा
पैसा वसूल. हा का? छान लागतं.
रे ना नीट करा यार, चुकता ना सगळे.
चला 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 पोझिशन बंद. फर्स्ट वाली सेवन गो 1.
अरे म्हणजे प्रॉपर्टी सारखी वर खाली.
5 6 गो.
दाटी वाटी मला आलो भेटीला.
ही कोण आले ओळखा, ही कोण आले ओळखा तुम्ही?
सांगू ते मी वाटत बघत होती संकूचा ब्लॉग करायला बघत बसत. कमेंट मध्ये सांगा ओळखली तर.
हिनी स्ट्रगल केलाय बोलतोय, स्कार्फ लावून आले ना, कसला स्ट्रगल.
माझा कालचा होता रे, आज तुमचा आहे.
हा ना, आज आमचा हे बघा, आमचा स्ट्रगल दाखवतो तुम्हाला. यो आमचा स्ट्रगल
मगातपासून तिचाच पाय दाखवते, आमच्या शुभमचा पाय दाखव.
माझा बघ, मी सेफ्टी आधी लावली.
घे. अरे गोरा आहे, गोरा आहे.
एवढा लागलाय त्याला, एवढा
ए स्ट्रगल हा जास्त आहे का? हा स्ट्रगल जास्त आहे. बघ पाय बघ, पाय बघ, पाय
हे बघ, हे बघ,
हाँ
दाखव रे, पाय दाखव.
माझे दोन्ही निघालेत, दोन्ही
हे बघ बघ,
इथं एवढे मोठे
निघालेत माझे,
इथं एवढी
मोठे झाले.
माझे दोन्ही निघालेत.
छोटी लावली तरी बघ.
हम लड़के हैं जनाब, हमारे साथ ऐसा ही होता है.
हे बघ ना, रिअल आहे का?
हे माझे दोन्ही निघालेत, दोन्ही पायांचे निघालेत माझे.
हा ना, दोन मग उगाच रे, आम्ही दाखवत नाही म्हणून.
हम लड़के हैं जनाब, हमारे साथ ऐसा ही होता है.
काला बघ, हे बघ, हे बघ, काला बघ, इथं गोरा दिसेल, काला बघ.
माझं खरंय, माझी खरोखर साल निघाली आहे.
चला चला आता पुढचा टेक.
साला मी आता अशा गाडींमध्ये पाहिजे.
अरे इकडं पोरं वैतागले थोडी, ऊन ऊन जास्त आहे. काय बोलशील हिनलताई?
ऊन
तुम्ही इकडे कुठे टेबल पॉइंटला गेलते फोटो काढायला?
महाबळेश्वरला आलो आम्ही. खूप ऊन आहे ना आपल्या नवी मुंबईमध्ये, तर आम्ही आलो महाबळेश्वरला.
तर चला आता पुढचा टेक आहे, लगेच घेऊया.
काय वाटते तुला सॉन्ग बद्दल?
मस्त आहे, एक नंबर सॉन्ग आहे. तर तुम्ही बघितलं असं सॉन्ग कसा वाटला नक्की सांगा. जर नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, परत जाऊन बघा. आणि सॉन्गचं पण कमेंट टाका आणि ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. आणि अजून भरपूर काय काय बाकी आहे, आता जेवणाचा टाईम झाला.
तू काय बोलशील?
आणि जर जेवायला चिकन बिकन असला तर दंब जेवू, बघू व्हेज पण आहे वाटतं, जो असेल तो. आता इथं पण सजवलं जरासं देऊळ, एक नंबर हवा बिवा फुल भारी. इकडं पूर्ण जेटी, करंजा जेटी आहे. आता थोडी मीटिंग चालू आहे, ब्रेक. डोरासारखा खाते लास्ट तुम्हाला आम्हाला सोडून खाता. आवाज पण नाही ना, डायरेक्ट जेवायला 120 स्पीडला.
राहिलास तिकडं, तुझ्यावर कोण थांबल मग भूक लागले तर.
काय एक फोटो काढायला गेलतो, सोडून आले डायरेक्ट तुम्ही आम्हाला. जास्त जेव, तीनदा भात घे.
ई! प्रत्येकाने सावली बघून जेवायला बसलं. सुधीर दादा जेवायला घेतस का आम्हाला वाटतस?
पहिले तुम्ही, नंतर आम्ही.
बस असाच जीव पाहिजे. तर गाईज आमचा मस्त की जेवण झालाय आणि मॅनेजमेंट टीम बघा बिचारे आम्हाला जेवण बिवून दिला, साफ पाणी विणी दिला, सगळ्यांना पीस बीस म्हणा जास्त दिलं सुधीरदानी ना. आता बिचारे बघा दोघंच जेवतात फक्त, जेव्हा टोप संपवाय हो. आईला टोप संपवला खरंच. काहीच मस्तपैकी जेवलो पोटभर. आणि आता आम्ही आलोय बंदरावर आणि इथं बोटिंगचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. करंजा जेट्टी इथं आपण खूप सारे शूट केलेत आणि ब्लॉग पण बनवलेला आहे मी, तर तुम्ही आता बघू शकता इकडे बोटचं काम चालू आहे न पूर्ण आता जेट्टी आणि इकडे शूट होणार आहे आपली. आणि हे बघा पूर्ण जेट्टी तुम्हाला दाखवतो.
बस बस बस.
तर काही आता आमचा बीचवर टेक आहे बघा, झेंडा असा घेऊन जायचा आणि आर्ट डायरेक्शन बघा, मेन आर्ट डायरेक्शन जो केला आहे आमच्या सुशांत दादा आहे.
ओके, चला रेडी.
सुशांत दादा बघा नेहमी काय ना काय युनिक करतात. आता काय माहिती काय उचलतात मध्येच काय ना काय काय ना काय उचलतो, काय पण उचलतो, असा उचलतो.
दादांचे केस बघू शकता.
आणि बहुतेक ह्यो शेवटचा टेक चालू आहे. Asmita ताई आणि गर्ल्स अक्षरा पॅन्ट वाला असाच नाचत नाचत या बोटीत जा, बस न अलिबागला निघ चल. कौशिक आणि पक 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 लावलाय, जावाचं आहे जावाचं आहे पळ. आणि आता जागा चेंज केली, बघूया काय विषय आहे इथं.
सिम्पलच दिलेले 1 2 3 4 अगर ये कोणाचा.
अरे पनवेलला राहू का मी? राहू राहू.
हा.
मम्मी आमची फोन करताय, घरी ये बोलतोय, मारीन बोलतोय आमची मम्मी
कोण? कुठं?
पनवेलला.
हॅलो दादा, कुठं आहेस?
हा पनवेलला.
हा, काय करतस?
पनवेलला
अरे दादा, तू मला इथे भेटलास.
फिरतय,
हॅलो दादा, काय करतस?
चल फिरतय पनवेलला.
कुठं? पनवेलला. कुठे आहेस?
पनवेलला.
पनवेलला.
चल जाऊ, येऊ, बाय बाय.
हा जा. जाते. अरे दादा, मला तू इथे भेटलास.
चल बाय.
कुठे आलं?
पनवेलला. थांब मी विचारून येते कोणचा आहे. हा जर त्या दादाचा नसला तर तुला आणून देते. ओके.